सगळे कार्यकर्ते आणि हा पोली ग्रामपंचायत वतीनं सगळ्यांचे पहिली स्वागत करता त्यांच्यानी सांगले तसेच आम्ही खूप ऐकली त्यांच्या पहिली हा त्यांना फर्स्ट टाईम मेह आज आणि सगळ्यांनी पहिली त्यांच्यानी सांगले की सामाजिक कार्य ते खूप करता आणि हा त्यांचे अभिनंदन अभिनंदनही करता की बरी बजाव गोष्ट आणि त्यांच्यानी आमची ग्राम पोली ग्रामपंचायत मशान आहे आय झाड लावण्याची आमच्या पंचायती त्यांचे खूप आभारी असा आता खबर आहे की बाबू ही जे ना लाईफात केना के आणि झाड निसर्गाची मधलं म्हणजे निसर्ग आम्हाला स्वतः राख Catching the groove, that's right. Chrome rims spinning, reflections of dreams on these west coast streets. Nothing's what it seems. Hey, hey, let me see your hands up high. Hands up. We vibing now till the moon hits the sky. Ooh, yeah. Talk box wailing like a voice from the stars. This coast culture lives in our hearts. No scars that funk? Loud through the laid back beach, <gasps> golden hour, green city lights start to shine, west coast. That funky breeze. Ooh, yeah. Talk, box, sing, and set in spirits at ease. Come on. From the hills to the shore, ain't no second guessing. In these Cali streets, we count every blessing. Cruising, moving that funky breeze. Ooh, yeah. Talk, box, sing, and set in spirits at ease. Come on. From the hills to the shore. <laughs>

किती असा ती कोण पळता ती म्युन्सिपाल पळतात सिद्धीक म्हणत जर जातले आणि सिद्धीक म्हणत जाल्यार कांयच प्रॉब्लेम नासलो पण तरी असताना आम्ही असो विचार केलो की पहिली ही करुया आणि फुडल्या थंय करुया आनी आणि लागून हांवें जेव्हा फोन केल्या उपमान हे बरे काम हा न्हू बरे कामां कोणी हे करतो मागीर स्थानिक पंच स्थानिक पंच म्हटल्या आमकां खबर असा स्थानिक पंचाचे केना प्रॉब्लेम नासतलो आनी आणि लागून एका दिसानूच आम्ही ते सगळे चेंजीस के्यक्रम आणि आज पर्यावरणाचो हो जो कार्यक्रम जाता ते आज उपस्थित आली पर्या पंचायतीचो सरपंच दिपा नाईक हा हांगासर वीर सावरकर या मनशाच्या वतीन हांव देव करूं करू त्याच त्याचप्रमाणे पंच सदस्य रती गावकर प्रमाणे आमचे उपसरपंच शेटये सर हेचे सहकार्य आमक जर सगळे सगळ्याक असतात प्रमाणे त्यांना सहकार्य करपी सरपंचाक सहकार्य करपी हे खूप महत्वचे असतात तसेच प्रमाणे जे रती गावकर आहात त्यांना सहकार्य करपी रामा गावकर हे खूप महत्वचे असा आणि ह्या पंचायत क्षेत्रांत ज्यांचे हंगास योगदान आता ही पंचायत क्षेत्रात जी ज्या वाढत पडतात ते पंच सदस्य दत्ता रणे देव हा हंगासरे करू आनी आणि सगळे मेंबर हेचे बरे करू म्हणत आणि लहानसो प्रोग्राम जो असा हा सोपला आणि बारीक भरगे त्यांचे कर्नाटकान कर्नाटकांचं हे असं यो बचप अस Uh, कर्नाटकान असो एक गाव असं असा की खानापूर किंवा ती एरिया असा जे कोणी जर एक्सपायर जातात तर त्यांना एक धाकटे धाकटे वयता वत सरणार वचून ते पांप त्यांना प्रत्येकाकडे दि्यात हावेन स सात तरी हा कर्नाटकात वचून केला की भुरग्यां वांगडा वचून थंड घालप आणि अनाऊन्समेंट बी करप आज तसं मयत झालं बारा दीस जातले ते सगळ्यां वांगडाच सांगत त्यांच्यांनी म्हणजे अशा पद्धती प्रोग्राम आणि भरगे भियेना असले एका आमच्या हे साईडीन किती की भुरग्यांक स्मशान धाडप ना हे झाडपूर्व किंवा बापू आसप न थं तसे ना सगळ्यांनी सगळे कोणीही करू येतात अशे त्यां खबर आसल्या कारणान ते डायरेक्टली ते घेऊन येले नाग्यांना सहसा कडेन हाडिना हां ओके तर तेंचे धा ल्हान भुरग्यांचे हा हंगास आँ, आभार व्यक्त करता देव बरें करूं